नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
की गेली 11 वर्ष दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी संघर्ष केला, भांडणं केली, अनेकांनी अनेक वेळेला दोघा नेत्यासाठी फार मोठा त्याग केला आणि अचानकपणानं मुख्यमंत्री महोदयांच्या पुढाकारानं आमच्यामध्ये युती झाली आणि अचानक युती झाल्यानंतर तुम्हा सर्वांना विश्वासात आम्हाला घेता आलं नाही. याबद्दल मी आणि राजेश साहेबांनी मुंबईवरूनच आपली सर्वांची माफी आणि दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आता मला एक सांगा, या तालुक्याला ही युती काही नवीन नाही. कैलासवासी विक्रमसिंह राजे असतील, कैलासवासी सदाशिवराव मंडलिक असतील, यांच्याही 15 वर्षाच्या काळामध्ये असंख्य संघर्ष झाले, अनेक खून झाले, अनेक भांडणं झाली, अनेक मारामाऱ्या झाल्या आणि त्या पार्श्वभूमीवर ते दोघेही एकत्र आले. या जिल्ह्याच्या, या तालुक्याच्या विकासासाठी, जनतेच्या भल्यासाठी त्यांनी काम केलं आणि हयातीच्या शेवटपर्यंत ते एकत्र राहिले. असंच आम्ही दोघेही आज एकत्र आलेलो आहोत, एकत्र राहण्यासाठी, आणि आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा, पाठिंबा द्यावा आणि सहकार्य करावं अशी विनंती करण्यासाठी आज आम्ही आपल्या या प्रभागामध्ये आलेलो आहोत. हा प्रभाग या कागल शहरातल्या सर्वात एक वंचित समाजाचा प्रभाग आहे. आपल्याकडं गोसावी समाज राहतो, वडर समाज राहतो, झोपडपट्टीतील लोक राहत आहेत, अनेक मागासवर्गीय दलित समाजाचे लोक राहत आहेत, अशांचा मिळून हा प्रभाग झालेला आहे. आणि म्हणून तुमचे प्रश्न मोठे आहेत. हे राजकारण कुणासाठी करायचं, समाजकारण कशासाठी करायचं, एकमेकात संघर्ष करत बसलो तर जो अंतिम ध्येय जे आहे तुमच्या कल्याणाचं तेच राहून जाईल, हा विश्वास या युतीच्या मागे आमचा होता. आणि मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, ज्या पद्धतीनं ज्याचा उल्लेख सतीशने केला, राजेसाहेबांनी केला, या प्रभागामध्ये सगळ्या योजना मला आठवते ज्याचा उल्लेख राजेसाहेबांनी केला, 99 साली मी आमदार झालो, एकाही गरीब माणसाला पिवळं रेशन कार्ड नव्हतं.
मला वाटते आपल्या घराघरात ते रेशन कार्ड देण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून झाला. अनेक योजना, नंतर राजेशाबाईच्या कार्यकर्त्यांनी या योजना करण्याचा काम या प्रभागामध्ये केलं आणि घराघरामध्ये जो पात्र लाभार्थी आहे त्याला संजय गांधी निराधार पेन्शन येत नाही असं एकही घर तुम्हाला मिळणार नाही. ज्याला ज्याला आरोग्याच्या सुविधा असतील त्याला चांगल्या हॉस्पिटलमध्ये नेऊन त्याचं ऑपरेशन करण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्याचा उल्लेख राजेसाहेबांनी केला. डायलिसिस सेंटर कागल आता ग्रामीण रुग्णालयामध्ये सुरू झालेला आहे. त्यानंतर बांधकाम कामगार मंडळाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत, घराघरात आपण अत्यावश्यक सुरक्षा संचाच्या पेट्या दिल्या, भांड्याचे सेट एक एक दोन दोन दिले. आपल्याला मुलांच्या शिक्षणाच्यासाठी आपण त्यांना स्कॉलरशिप देण्याचा प्रयत्न या निमित्ताने केला आणि या शिष्यवृत्तीच्या निमित्ताने आपल्या या विभागामध्ये प्रचंड निधी आपण आणण्यामध्ये प्रयत्न केला. आपल्या विभागामध्ये विशेषतः गोसावी समाज, वडर समाज आणि या झोपडपट्टीच्या लोकांना राहायला घरं नाही. आणि माझं स्वप्न होतं, राजेसाहेबांचं ते स्वप्न आहे की प्रत्येकाला आपलं स्वतःचं छत असावं, हक्काचं घर असावं असं वाटतंय. आणि म्हणून आपण रमाई योजनेखाली यातल्या सगळ्या घरांना आपण निधी मिळवून दिला. 2.5 लाख रुपयाची घरं टोलेजंग उभी राहिली. आपण इथे घरकुलाची स्थापना केली. परवा त्या घरकुलाच्या उद्घाटनाच्या वेळी मी म्हणालो, मी राजेसाहेबांना कधीतरी विनंती करणार, इतकं उत्कृष्ट घरकुल बांधलेलं आहे की कमोड जर बांधला तर मीही तिथे येऊन राहायला हरकत नाही असं त्यावेळी मी तुम्हाला म्हणालो होतो. इतकं सुंदर. आणि या घरकुलामधून, या आपल्या सगळ्या झोपडपट्टीमधून आता जे काही प्रश्न राहिलेले आहेत ते करण्याचा तर प्रयत्न आपण या निमित्ताने करणार आहोत. मुक्त विद्यापीठ आहे, मुक्त विद्यापीठ. ते कोण फेऱ्या मारतो ते आहे काय? आहे अजून? काय नाव तुझं? सदू. सदू. अरे बंधू बहिणो, हे चंदू पैसे त्याला तिथं उठला की पकड. बंधू बहिणीनो, आणि म्हणजे या सगळ्या योजना ज्या राहिल्या असतील त्या राबवण्यासाठी आमची युती आहे. तुमचे प्रश्न फार मोठे आहेत.
तुमच्या मुलाच्या शिक्षणाचा प्रश्न आहे.
10 व्ह्युअर दाखवले, पाचच दाखवाले.
मी अनेक वेळा वडर समाजामध्ये, गोसावी समाजामध्ये, झोपडपट्टीमध्ये मी सांगितलं की आता शिक्षणाशिवाय दुसरं कुठलंही आपल्या डोळ्यासमोरचं असता कामा नये.
14 चालू आहेत तर पाचच
शिक्षणाशिवाय पर्याय नाही. अवश्य तुम्ही धंदे करा, तुम्ही शिकार करा, तुम्ही स्क्रॅप उचला, प्लॅस्टिकचं रिसायकलिंग करा, असे धंदे करा, त्याच्या मागे आम्ही उभे आहोत.
काय म्हणाले?
परंतु मुलांना शिकवा. माझी शपथ आहे, ज्याचा मुलगा शाळेत जाणार नाही त्या कुटुंबाला वाईट टाकायचं. मुलांनी शिकलंच पाहिजे. शिक्षणाशिवाय कोणताही पर्याय आपल्यासमोर नाही. शिक्षण घेतल्याशिवाय कुटुंब सुधारणार नाही. हे काम या सभेच्या निमित्ताने आम्हाला दोघांचा करायचं आहे. जरूर आपल्या प्रभागाचे अनेक प्रश्न आहेत. आपल्या गोसावी समाजाजवळचं परेड ग्राउंडचं आरक्षण काढण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. अनेक प्रभाग मला माहिती नसेल, मला राजेसाहेब असल्यामुळे मी आठवण करेन की 78-80 साली शाहूनगरला आणि या कागल शहरामधील या गोसावी समाजासाठी बेघरची योजना मंजूर झाली आणि ती एकत्रित बेघरची योजना करायची असं त्यावेळा शासनाने ठरवलं. परंतु आपल्या गोसावी समाजाला ते मान्य नव्हतं. आहे त्या ठिकाणी ती वसाहत झाली पाहिजे अशा प्रकारचा अट्टहास कैलासवासी आनंदराव मकवाने, कैलासवासी धोंडराम गोसावी, कैलासवासी श्रीपतराव गोसावी यांनी धरला. आणि मला आठवतंय की त्यावेळा ॲडिशनल कलेक्टर पळसुले म्हणून होते, त्यांच्या घरासमोर त्यांनी उपोषण करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. मी राजेसाहेब पळसुले साहेबांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की हा समाज तिकडे काय जायला तयार नाही, तो आहे त्या ठिकाणी घर बांधून द्या म्हणतोय. आणि तो निर्णय आम्ही घ्यायला लावला. ती वसाहत झाली आणि त्याचं नाव आपण विक्रमनगर म्हणून देण्यासाठी मी प्रयत्न त्यावेळा केले होते. आणि आपण त्या शाहूनगरमध्ये सुद्धा फार चांगली वसाहत तयार केली आपण. आणि सुंदराबाई तुर्णे वसाहत आज ते आपल्यामध्ये हयात नाही, दुर्दैवानं सुरेश आज हयात नाही, परंतु त्याच्या नावानं ही वसाहत व्हावी अशी आपली मागणी होती आणि त्याचं नियमितीकरण व्हावं. नियमितीकरणासाठी मी प्रयत्न केले, राजेसाहेबांनी प्रयत्न केला, आपल्याला यश आलं. आता त्याचा प्रॉपर्टी कार्डचा विषय आहे. आता त्याला किती अडचणी आल्या, कारण टाउन प्लॅनिंगच्या नियमाप्रमाणे एखादा नियमितीकरण करायचं असेल तर त्याला किती रस्ता सोडावा.
जर एखादी आग लागली आग तर त्याला फायर फायटरसाठी किती रस्ता असावा, त्याला ओपन स्पेस किती असावी, याशिवाय या नियमितीकरणच होत नव्हतं. परंतु बुक्कीला आंबा पिकवतात तसा आपण तो पिकवला आणि हे नियमितीकरण केलं. पुढच्या सुद्धा काही गोष्टी आहेत त्या भविष्यात होतील. आता वडर समाजाची आता मोठी समस्या राजेसाहेब आलेली आहे, कारण आता कॅनॉलचे दगड संपलेले आहेत. आता जवळजवळ त्या पिंपळगाव हुन्नूर पासून सांगावपर्यंत सगळे कॅनॉल जे काढले आणि फ्री पास देऊन टाकला आपण वड्डाला. अनेक वेळा महसूलचे अधिकारी गाड्या अडवायचे, ट्रॅक्टर अडवायचे. आपल्याला माहिती आहे की तहसीलदार खिलारीची माझी तेव्हा भांडणं झाली, कारण हा कष्ट करणारा आणि रोज खाणारा समाज आहे. आणि म्हणून आपली मुलं शिकल्याशिवाय, आपली मुलं नोकरीला लागल्याशिवाय आपला परंपरागत व्यवसाय सोडा असं आमचं म्हणणं नाही. तर गोसावी समाज सुद्धा अजून मासेमारी करतोय, कधी कधी मासा मला आणून देतोय, शिकारी लय पटाईत. माझं म्हणणं काय, तो करा, म्हातारी माणसं ती करणार, ते काय सोडणार नाही. परंतु आपली मुलं जी आहेत त्यांना शिक्षण शिकवणं, माझा किंवा राजेसाहेबाचा फायदा घेऊन त्यांना पुढच्या भविष्यात त्यांचं जीवन कसं चांगलं होईल, त्यांच्या जीवनामध्ये चांगलं कसे काम होईल. आता हे घरकुल आपण घरकुल नुसतं ना बांधलं नाही, तुम्ही बघितलं असाल घरकुल बांधलं, त्या किचन कट्ट्यावरती एखाद्या गोसावी समाजाची महिला जेवण करते, किती आनंददायी गोष्ट आहे. ती डायनिंग टेबलवर जाऊन मुलं जेवतायत, नवरा बायको टीव्ही बघतायत. नुसतं घर होत नाही, घराबरोबर घरामध्ये सुसंस्कृतपणा येतं, स्वच्छता येते आणि पिढ्याच्या पिढ्या सुधारतात. माझी विनंती या निमित्ताने एवढीच आहे, आम्हाला राजकारण करून तुमची काय मतं फक्त घ्यायची नाही. तुमच्या जीवनामध्ये सुधारणा कशी होईल, तुम्ही निर्व्यसनी कशी व्हाल. आता बघितलं निर्व्यसनीचं उदाहरण, आणि ह्या सवयी कशा तुटतील याची जरूर तुमचं नाराजी पत्करून सुद्धा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काम करण्याची गरज आहे. आणि समाजामध्ये असे समाज सुधारक तयार झाल्याशिवाय समाज सुधारणार नाही, समाज पुढे जाणार नाही. यासाठी मी आणि राजेसाहेब तुमच्यासाठी कठोर मेहनत करू, कष्ट करू आणि तुमच्या जीवनात चांगले दिवस आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा एक विश्वास मी या निमित्ताने देतो. म्हणून निवडणुका येतील, निवडणुका जातील.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.